PS storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सुरुवात करूया आजच्या कथेच्या भागाला. कथेचे नाव आहे एक डाव लग्नाचा, भाग 7वा, लेखिका Prachi Sule. Deshmukh बंगल्याची पहाट 4:30 वाजता सुरू झाली. कुसुम आणि आत्या लवकर उठल्या. आंघोळी आवरून त्या बाकीच्या कामाला लागल्या. 5ला आजी उठतेच, तीही आपला आवरायला लागली. गार्गीने 5:30चा गजर लावला होता. गजर वाजल्याबरोबर ती उठली. असं उठून बाहेर जाण्यापेक्षा सगळं आवरून साडी नेसून जाऊया. मीनाक्षीला हाक मारून ती बाथरूममध्ये गेली. अर्ध्या तासात छान तयार झाली. नवी नवरी होती, तेज चेहऱ्यावर झळकत होते. मीनाक्षी उठली. वहिनी, साडी नीट नेसले ना? तू शिकवलेली आहेस आणि बरी दिसते ना मी? गार्गीने तिला विचारले. अगं माझी परी, खूप गोड दिसतेस. साडीचा रंग काय खुलून दिसतोय, चेहरा पण बघ कसा फुललाय. मीनाक्षीने बोलताना तिला डोळा मारला. वहिनी गप्प बस, तूही आवरून बाहेर ये, नाहीतर या लोकांना वाटेल आपण झोपाळू आहोत. हो बाईसाहेब, येते मी, तुम्ही चला पुढे. मीनाक्षी नाटकीपणे बोलली. दोघीही हसल्या. दरवाजा उघडून गार्गी बाहेर आली. साडी व्यवस्थित नेसली आहे की नाही याबद्दल ती विचार करत चालली होती. शेजारच्या रूममधून अभिमान बाहेर आला. गार्गीचे समोर लक्ष नव्हते. अभिमान बाहेर यायला आणि गार्गी पुढे यायला एकच गाठ पडली. गार्गी सरळ अभिमानला धडकली. निऱ्यांमध्ये पाय अडकून ती खाली पडणार तो अभिमानने तिला वरच्या वर अलगद झेलले. इतक्या जवळ अभिमान होता की गार्गीचे हृदय धडधडायला लागले. तिने पटकन स्वतःला त्याच्या हातातून सोडून घेतले. तिची क्रिया एवढी धसमुसळी होती की नीट उभं राहण्याच्या प्रयत्नात परत पडली. अभिमानने परत तिला सावरले आणि नीट उभे केले. आता सारखी पडतच राहणार का? आणि एवढं पॅनिक व्हायला काय झाले? रिलॅक्स, एकदम रिलॅक्स. अभिमान तिला रोखून बघत बोलला. जाते मी. एवढं बोलून ती धूम पळत सुटली. बहुतेक परत पडेलच, अभिमान बोलला व स्वतःशी हसला. राजीवला उठवतो, नाहीतर राहील झोपून. अभि परत बेडरूममध्ये गेला. गार्गी खाली आली आणि पाहिले आजी छान नऊवारी पातळ नेसून बसली होती. आजी तिच्या तरुणपणी किती सुंदर दिसत असेल, आताही आहे, गार्गीच्या मनात आले. आजीच्या समोर दुधाचा पेला होता. खांद्यावर पदर घेऊन गार्गी आजीकडे आली व तिच्या पाया पडली. औक्षवंत हो, आजीने आशीर्वाद दिला. वाह, तयार होऊन आलीस, छान. बरं का बाळा, सारखं सारखं नको पाया पडूस, काही हरकत नाही. आजी, काल आणि आजच तर पडले पाया, आणि मला सारखं पाया पडायला आवडेल, कारण प्रत्येक वेळी मिळणारा आशीर्वाद मला हवाय हं, गार्गी म्हणाली. असं होय, छान, पण माझे आशीर्वाद सदैव तुझ्याबरोबर आहेत. रखमा, सूनबाईला चहा आण, आजीने आवाज दिला. आजी, मी जाऊन घेते, गार्गी पटकन उठत बोलली. नको, बस तू, आता उपवास करायचा आहे तुला, म्हणजे पूजा होईपर्यंत, मग सगळे एकत्र जेवणार. तू बस इथे, कुसुम आणि सरला पण येतील. रखमाने चांगला कपभर वाफाळलेला चहा गार्गीला आणून दिला.
चहाची नितांत गरज होती गार्गीला. चहाचा घोट घेता घेता तिला एकदम फ्रेश वाटले. तेवढ्यात किचनमधून कुसुम आणि सरला आत्या आल्या. त्यांच्या समोरच्या सोफ्यावर बसल्या. गार्गी पटकन उठली आणि दोघींच्या पाया पडली. सुखी राहा, आनंदी राहा, दोघी बोलल्या. गार्गी, किती छान दिसतेस, साडी खूप खुलून दिसते, कुसुम तिच्याकडे पाहत बोलली. Thank you आई, तुम्ही पण खूप छान दिसत आहात. हो का? कुसुम हसली. कुसुम, आचार्याला सगळं व्यवस्थित सांगितले ना, पदार्थ काय करायचे आहेत ते? हो आई, सगळं सांगितलं आहे. त्याचा मदतनीस पण आहे. शिवाय आपली गडी माणसं आहेत. रखमा दोघींसाठी पुन्हा चहा घेऊन आली. सयाजीराव, देवदत्त सगळे तयार होऊन खाली आले. मीनाक्षी आली. मग राजीव आणि अभिमान आले. बसल्या जागेवरून गार्गी त्याला बघत होती. पिस्ता कलरचा कुर्ता पायजमा घातला होता. मुळात रुबाबदार असलेल्या अभिमानला सगळंच छान दिसत होते. अभिमानचे तिच्याकडे लक्ष गेले व चेहऱ्यावर हसू आले. गार्गीने ते बघितले. हा माझ्यावर हसतो का? एवढी पण मी काही वेंधळी नाही आहे. परत हसला ना तर त्याची काही खैरच नाही. घड्याळात 9 वाजले. गुरुजी आले. हॉलमध्ये पूजेची मांडणी केली. सगळं साहित्य गुरुजींनी आणले होते. ते पूजेची मांडणी करण्यात गुंतले. गडीने येऊन वर्दी दिली. भोसले कुटुंब आले. हे ऐकताच गार्गी पळत दाराकडे गेली. वाटतं PT Usha अंगात आहे. तिला पळताना पाहून अभिला पुन्हा गंमत वाटली. दारात आई, बाबा, दादाला बघता तिने कडकडून आईला मिठी मारली. दोघींचे डोळे ओले झाले. बाबांनी जवळ घेतले. दादाची तर लाडकी होती. सगळे आत आले आणि स्थानापन्न झाले. सगळ्यांना पाणी दिले व गार्गी किचनमध्ये चहा सांगायला गेली. पूजेची तयारी झाले, वधूवर दोघांनी येऊन बसायचे आहे, गुरुजींनी आवाज दिला. अभिमान आणि गार्गी दोघे पाटावर येऊन बसले. तुम्ही यांच्या हाताला हात लावायचे आहे संपूर्ण पूजा संपेपर्यंत, गुरुजी गार्गीकडे पाहत बोलले. गार्गीने अभिमानच्या हाताला स्पर्श केला. देवासमोर बसले होते. तो हलकासा हाताला केलेला स्पर्श जणू एक अदृश्य शक्तिचुंबकच होता. दोघांच्या शरीरातून वाहतोय असं वाटत होते. एक मजबूत दोरखंड ज्याने हे दोघे आयुष्यभरासाठी बांधले गेलेत. अचानक आलेली विरक्ती जाऊन तिथे आसक्ती निर्माण व्हावी असं वाटलं आणि दोघांची मनं प्रसन्न झाली. पूजा यथासांग पार पडली. देवाला नैवेद्य दाखवून पूजा समाप्त झाली. वधूवरांना शुभ आशीर्वाद देऊन दक्षिणा घेऊन गुरुजी मार्गस्थ झाले. सगळ्यांची जेवणं व्हायला दुपारचे 2:30 वाजले. गार्गी, जा, तुला ड्रेस घालायचा असेल तर घालून ये. तुम्हा मुलींना साडीची लगेच सवय होणार नाही. साडीसुद्धा जड आहे. दमली असेल सकाळपासून. जा, ड्रेस घाल, आजीने मायेने सांगितले. गार्गी पडत्या फळाची आज्ञा घेऊन तिच्या रूममध्ये चेंज करायला गेली. आम्ही निघतो आता, केशवराव भोसले सगळ्यांना उद्देशून बोलले. उद्या पहाटेच कोल्हापूरला निघणार. शेतीची खूप कामे खोळंबली आहेत. आमची मुलगी आता तुमची आहे. काही चुकलं तर तिला समजावा. मोठ्या मनाने माफ करा. बोलताना केशवरावांचा गळा दाटून आला. आई, काकी, मीनाक्षीने डोळे पुसले. गार्गी प्रत्येकाला मिठी मारून खूप रडली. गोड म्हणून त्यांना घरी न्यायला मिठाईचे बॉक्सेस दिले. सगळे गाडीत बसले. विक्रम गाडी चालवत होता.
त्यांची गाडी दिसेनाशी होईपर्यंत गार्गी दारातून हटली नाही. तिच्या खांद्यावर हात पडला तसं तिने मागे वळून पाहिले. कुसुम तिच्या पाठीमागे उभी होती. आई, एवढं बोलून गार्गीने तिला मिठी मारली. कुसुम तिला थोपटत राहिली. अभिमान, गार्गी या, बसा इथे. रखमाला आजीने हाक मारली. काय आजी? रखमा, माझ्या रूममध्ये ठेवलेले सारे मिठाईचे बॉक्स आण पाहू आणि आपल्या सगळ्या लोकांना बोलव. हो आजी. सयाजी, आजीने त्यांच्याकडे पाहिले. हो आई. सगळी पाकिटं तयार ठेवले. सयाजीरावांनी तिथे असलेल्या टेबलाच्या ड्रॉवरमधून पांढऱ्या रंगाचे लिफाफे काढले. एक एक करून बंगल्यात काम करणारी सगळी गडी माणसं, बायका हॉलमध्ये जमल्या. गार्गी, या घरातला तुझा पहिला दिवस. लक्ष्मीच्या रूपाने आलीस. आता सगळ्यांना एक मिठाचा बॉक्स आणि हे पैशाचे पाकिट दे. गार्गीला खूप अप्रूप वाटले. आजीने हा मान तिला दिला. तिच्या हाताने सगळ्यांना द्यायला सांगितले. खूप आनंदाने तिने सगळ्यांना मिठाई आणि पाकिट दिले. सगळे नको नको म्हणत असताना ती सर्वांच्या पाया पडली. खूप आशीर्वाद हेच तर तिचे धन होते. हा सोहळाही पार पडला. सगळे हॉलमध्ये बसले. सयाजीराव प्रथम अभिमानला बोलले, अभि, आता कामापासून अजून 4 दिवस तुला सुट्टी मिळणार. नंतर ऑफिस लगेच जॉईन कर. खूप काम पेंडिंग आहेत. तुझ्याशिवाय होऊ नाही शकणार. हो बाबा, मी उद्यापासूनच करतो ना, अभि बोलला. नाही अभि, आता नाही जाऊ शकत तू, आजी असं बोलली आणि सगळे आजीकडे पाहायला लागले. अभिमान, लगेच ऑफिसला जायला सुरुवात करायची नाही बरं का? विसरलास का मी तुला काय सांगितले होते? लग्न झाल्यावर तुम्हाला रायपूरला जायचे आहे. आपल्या पूर्वजांचा मोठा वाडा आहे. तिथे सगळ्या पूर्वजांचे फोटो आहेत, आपले देव आहेत. तेव्हा आठवडाभर तिथे राहा. तिथल्या देवांना, पूर्वजांना नमस्कार करून या. आपल्या गावच्या कुलस्वामिनीची ओटी भरायची आहे. तो वाडा रिकामा आहे. कामामुळे कोणाचं जाणं होत नाही. नव्या सुनेला पण वाडा दाखवावा लागेल. ओ हो आजी, येस राईट. तू मला आधी सांगितले होते, माझ्या लक्षातच राहिले नाही बघ. सॉरी, अभि कान पकडत बोलला. आणि सयाजी, तू काय बोलतोय? 4 दिवसाच्या वर सुट्टी नाही मिळणार का? नुकतेच लग्न झाले, त्यांना फिरायला सोडायचे तर कामावर जमतोय? आपलाच व्यवसाय आहे. तू आणि देवदत्त बघू शकता की? आजीने सयाजीरावांना फैलावर घेतले. आईसमोर कोणाची ब्र काढायची हिंमत नव्हती. आई, तू असा कार्यक्रम केला आहे तो माहीत नव्हता गं मला. हो, रायपूरला तर जायलाच हवं. आपली पूर्वजांची वास्तू आहे. असं करूया का, आपण सगळेच तिथे गेलो तर चालेल का? सयाजीराव बोलले. नाही, नको. आता त्या दोघांना निवांत मिळू दे. जाऊ दे त्यांनाच. ते आल्यावर पुन्हा एकदा आपण सगळे जाऊ, आजी बोलली. सगळ्यांनी संमतीदर्शक माना डोलवल्या. आजी, कधी जायचे? अभिने विचारले. उद्याच बाळा. उद्या तुम्हाला निघायचं आहे. नाश्ता करून निघा. वेळेत पोचला की काळजी राहणार नाही. नाहीतर ड्रायव्हरसोबत घेऊन जा. नको, ड्रायव्हर नको. मी घेऊन जातो माझी गाडी. आता पॅकिंग करायला हवे. मी रूममध्ये आहे. अभि त्याच्या रूममध्ये गेला. गार्गी तिच्या रूममध्ये आली. काल रात्री मीनाक्षी वहिनी होती तेवढीच सोबत. आज एकट्याने झोप येईल का? घर नवं, जागा नवी, पण थोडा वेळ हवा. उद्याच्या पॅकिंगचं बघूया म्हणत ती उठली. तिच्या घरून आणलेल्या बॅग्समध्ये सारे कपडे होते. त्यामुळे विशेष अशी पॅकिंग नव्हती. तिने एकदा चेक केले. सगळ्या लागणाऱ्या वस्तू, ते पावडर, मेकअपचे सामान एका मिनी बॅगमध्ये भरले आणि पलंगावर झोपली. सकाळी लवकर उठल्यामुळे आणि पूजेची धावपळ दमली होती व डोळ्यावर झोप होती. तिला एकदम गाढ झोप लागली.
संध्याकाळ आजी, कुसुम, आत्याच्या उपदेशातच गेली. माधू माला आहेत, तुम्हाला काही काम करायचे नाही आणि माहीत नसलेल्या जागेत उगाचच जाऊ नका. लांब जंगलात जाणं टाळा. माधूला बरोबर न्या. कुलदेवते ओटी भरायला जाल तेव्हा उपवासाचं खाऊन जा. माला उत्तम जेवण बनवते, तिथे राहा, वाडा, तिथला परिसर पहा, मनसोक्त फिरा. एक आठवडा तरी राहून या. मग काम आहेतच की. सगळे आपापल्या परीने माहिती देत होते. रात्री कुसुम गार्गीच्या रूममध्ये झोपली. गार्गी, कुसुमने आवाज दिला. काय आई? तू खुश आहेस ना? असं का विचारता आई? एक आई बाबा कोल्हापूरला सोडून आले, पण दुसरे आई बाबा आहेत नाही ते, आणि एवढी माया लावणारी आजी. कुसुम हसली. आणि अभिमान? या प्रश्नावर गार्गी थोडा वेळ शांत राहिली. काय उत्तर द्यावे कळलं नाही तिला. आई, ते पण चांगले आहेत. अगं कालच लग्न झाले, आज पूजा. अगदी कमी वेळात भेटून झटपट लग्न उरकले. असा कितीसा वेळ मिळाला तुम्हा दोघांना एकमेकांना समजायला? आजकालची तुम्ही मुलं एकदम निर्णय घेता, सारासार विचार करत नाही. कुसुम म्हणाली. आई, असं का वाटते तुम्हाला? मान्य आहे, आमच्याकडून चूक झाली आणि त्याचा त्रास आमच्यापेक्षा मोठ्यांना झालाय. ते दुःख जास्त आहे. विश्वास ठेवा, दोन्ही घरांना यापुढे वाईट वाटेल असं माझ्याकडून काहीही होणार नाही. कुसुमने तिला मिठीत घेतले आणि गार्गी शांतपणे झोपली. सकाळी सगळं आवरून नाश्ता करून निघायला 9:30 वाजले. घरच्या देवांना नमस्कार करून सगळ्या मोठ्यांच्या पाया पडून अभिमान गार्गी रायपूरला जाण्यास निघाले. गड्याने त्यांच्या बॅगा गाडीत ठेवल्या. तिथे पोचल्यावर लगेचच कळवणे कुसुमने सारखं बजावलं. दोघेही गाडीत बसले. गाडी गेटच्या बाहेर पडली. एक नवं विश्व त्यांच्यासमोर येत होतं. गार्गीने अभिमानकडे आणि त्याने तिच्याकडे बघितले. दोघांची एकत्र नजरानजर झाली. गार्गीचे गाल आरक्त लाल झाले. तिला असं बघताना अभिमानचा तिच्याशी लग्न करताना केलेला विचार डळमळीत होतोय असं वाटत होता. एक रागाचा ज्वर होता, तिचा तिरस्कार होता. अशा उद्धट मुलीला धडा शिकवावा हेच मनोमन त्याला वाटलं होतं. तरी त्याला ती आवडली होती. तिच्यात गुंतायला होत होतं. अभिमानला द्विधा मनस्थितीतून बाहेर पडायचं. लग्न झाले आणि आपण अजून त्याच ठिकाणी आहोत. आयुष्यभर हेच करायचं नाहीये. अशाने तो कोणत्याच नात्याला न्याय देऊ शकत नव्हता. स्वतःची आणि आपल्या जवळच्यांची फसवणूक करत होता. पाणी? गार्गीच्या आवाजाने भानावर आला. तिने त्याच्यासमोर बॉटल धरली होती. अभिमानने दोन घोट पाणी प्याले. Thanks, तो म्हणाला. Welcome. बरं, रायपूरला पोचायला किती वेळ लागेल? 9 तासांचा तरी प्रवास आहे. 6-6:30ला पोचू असं वाटते. मग दुपारच्या जेवणाचे काय? कुठल्या तरी हॉटेलमध्ये घेऊ. अजून 1 तास, मग 7 तरी होतील. अच्छा. थोडा वेळ शांततेत गेला. गाडी एका स्पीडमध्ये पळत होती. 2 वाजता एका चांगल्या हॉटेलमध्ये जेवण झाले. अभिने घरी आईला कॉल केला. अजून 4-5 तासात पोहोचू असं सांगितले. थोडा वेळ गेल्यावर अभिमानने गाडी स्टार्ट केली. रायपूरला जायचे आणि तो भव्य वाडा पाहायचा याचे वेध दोघांना लागले होते. दुपारचे जेवण करून थोड्या वेळाने दोघे परत प्रवासाला लागले. दमलात का? गार्गी म्हणाली. नाही. असं का विचारलेस? अभि, किती वेळ झाला तुम्हीच गाडी चालवताय. मला आली असती तर नक्कीच मी चालवली असती गाडी. मी अजिबात दमलो नाहीये, don't worry. तरीसुद्धा माझी मदत नाही झाली. तिच्या या वाक्यावर परत काय बोलावे न सुचून अभिमान गाडी चालवत राहिला.
प्रवासात कुठलेही विघ्न न येता साधारण 6:30 वाजता रायपूरला पोचले. तिथून पुढे अर्धा तास देशमुख वाडा होता. वाड्याची जमीन प्रचंड होती. कितीतरी परिसर वस्ती नव्हती. फक्त भव्य वाडा होता. आजूबाजूला मोठमोठ्या जुन्या वृक्षांनी आच्छादलेला. गाडीचा हॉर्न वाजवत अभिमानने गाडी गेटबाहेर उभी केली. तो गेट नव्हता, ते एक प्रचंड मोठे दार होते. माणसांना येण्याजाण्यासाठी दिंडी दरवाजा होता. हॉर्न ऐकून माधू आणि माला बाहेर धावत आले. माधूने हायड्रोलिक प्रेशरच्या मदतीने ते दार उघडले, कारण अशी भव्य दारं उघडण्यासाठी जास्त माणसे लागत. तो काळ गेला आणि एकट्या माधूचे हे काम नव्हते. तेव्हा सयाजीरावांनी हे करवून घेतले होते. दार उघडल्यावर समोर आली एक गतवैभवाची साक्ष देणारी वास्तू. अभिमान आणि गार्गी श्वास रोखून त्या वास्तूकडे बघत होते. या मालक, गाडी आत आणा, माधू बोलला. अभिमानने गाडी स्टार्ट केली व आत प्रवेश केला. मधला चौकोन खूप मोठा होता. मग सुरुवात होत होती त्या भव्य वास्तूची. दोघेही खाली उतरले. मालाने भाकर तुकडा दोघांवर ओवाळून टाकला. माधूने सगळ्या बॅगा खाली घेतल्या व अभिमानला आत चलायला सांगितले. दोघांनी त्या अतिशय प्रशस्त प्रशस्त दिवाणखान्यात पाऊल ठेवले. गार्गी तर हरकून गेली होती. एवढा मोठा वाडा, किती भारी आहे सगळं. मालक, आता सांजचे 7 वाजल्या ती. आराम नाही माधू, आता संध्याकाळी आराम नाही करणार. दिवे लागण्याची वेळ आहे. आम्ही रूममध्ये जाऊन फ्रेश होतो आणि इथेच येतो किंवा वाडा फिरू. पण आधी चहा ठेव, आम्ही येतो, अभिमान म्हणाला. व्हय मालक, माला त्याच कामाला लागली या. काहीतरी खायला पण करते. या, तुम्हाला खोली उघडून देतो, तो म्हणाला. हो, दाखव. माधूने पहिल्या मजल्यावरची एक खोली उघडून दिली. इतकी मोठी खोली, एवढा मोठा पलंग दोघेही पहिल्यांदा पाहत होते. अतिशय उंची कोरीवकामाने ती खोली सजवली होती. मालक, आवरलं की खाली या, चहा देतो. माधू निघून गेला. आता प्रथम दोघांना ती जाणीव एकत्र झाली. माधूने जोडपं म्हणून एकच खोली उघडून दिली. आज रात्री ते एकत्र या खोलीत राहणार होते. तू घे चेंज करून, मी आहे बाहेर बाल्कनीत. अभिमान खोलीच्या समोर पसरलेल्या मोठ्या बाल्कनीकडे जात बोलला. तिथे सुंदर वेताच्या खुर्च्या आणि टेबल होते. गार्गी काहीच बोलली नाही. बॅगेतले घालायचे कपडे घेऊन ती बाथरूममध्ये गेली. आंघोळ केली. 15 मिनिटांनी तयार होऊन बाहेर आली. तिने आताही साडी घातली होती. तिला साडीत बघून तो बोलला, ड्रेस घातला असता तरी चालले असते. इथे कोण आहे? असं कसं? एवढ्या जुन्या पूर्वजांच्या वास्तूत आलो तर त्या वास्तूचा आब राखायला हवा ना. आणि काय माहीत आपल्याला कोणी बघतसुद्धा असेल. गार्गी असे बोलली आणि बाल्कनीतून वाऱ्याचा एक झोत आतल्या खोलीत आला. जणू एक छोटी वावटळच. अरे, वादळ येणार आहे की काय? अभिमान बोलला. बरं, तुला हवं असेल तर खाली जा, मी आलो फ्रेश होऊन. गार्गी खाली जायला निघाली. तिला पाठमोरी जाताना अभिमान विचार करत होता. खरंच का आपण हिच्यावर राग म्हणून लग्न केले? कसला आपण डाव खेळत आहोत? आपल्या आयुष्याचा की लग्नाचा? आता ह्यातून माघार नाही. तो विचार करतच बाथरूममध्ये गेला. परत एक छोटी वाऱ्याची वावटळ त्या खोलीत फिरून गेली.
गार्गी, जिला मोठ्यांचा अपमान झाला असे वाटून स्वतः पुढाकार घेतला लग्नासाठी, तर एक रहस्यमयी व्यक्ती लक्ष ठेवून आहे घडणाऱ्या गोष्टींवर, की अजूनच कुठला अर्धवट खेळ आहे जो पुरा करून घ्यायचा आहे या दोघांकडून? कोण कोणासाठी हे येणारी वेळ दाखवणार होती. हे सगळे नशिबाने एकत्र आले की नियतीने त्यांना एकत्र आणले? तुर्तास उत्तर नाही. गार्गी त्या प्रशस्त जिन्यावरून खाली उतरत होती. काळ्या कुळकुळीत लाकडावरचे इतकं अप्रतिम कोरीवकाम बघून ती भान हरपून गेली होती. खाली दिवाणखान्यात माधू व नीट वस्तू नीटनेटक्या ठेवत होता. गार्गीला खाली येताना पाहून तो बाजूला उभा राहिला. वहिनीसाहेब, चहा आणि उपीट तयार आहे. मालक आले की मला आणते बघा. दादा, काही हरकत नाही, आरामात. वहिनीसाहेब, मी नोकर माणूस, तुम्ही मला दादा बोललात. माधूला गहीवरून आले. मग तिकडे पुण्यातही माझा दादा आहे. तुम्ही मोठे आहात, मला भावासारखे आहात, मी दादाच बोलणार. गार्गी हसून बोलली. जिन्यांवर पावलांचा आवाज आला तसं दोघांनी वर पाहिले. अभिमान खाली उतरत होता. मालक बसा, खायला आणतो, तो म्हणाला. दादा थांबा, अजून 5 मिनटं. इथे देवघर कुठे आहे ते दाखवा. गार्गी उठत बोलली. अभिमान तिच्याकडे बघत होता. या, दावतो. उजव्या बाजूने त्याने चालायला सुरुवात केली. जिन्याच्या खालच्या बाजूने एक बोळवजा जागा होती. त्या पॅसेजमधून 2 खोल्या पार केल्यावर तिसऱ्या खोलीजवळ माधू थांबला. त्या खोलीला जाळीचा दरवाजा होता. त्याने तो आत अलगद ढकलला. चला, पहिल्यांदाच आलोत आणि दिवे लागण्याची वेळ आहे, तेव्हा घरच्या देवापुढे दिवा लावूया. गार्गी अभिमानकडे बघत बोलली. ती असा काही विचार करेल त्याला वाटले नव्हते. त्याने मानेने होकार दिला व दोघांची पावलं एकत्रच आत पडली. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. तुम्हाला कथा आवडते हे वाचून खूप छान आणि बरं वाटतंय. कमेंट करत राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you. Please thanks for watching. Like and comment and do subscribe my channel. Thank you. Take care.